नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजचा विषय आहे, मी असा जगलो,तुम्ही तसं जगू नका. मंडळी, एकाचा फोन आला होता, म्हणजे आता यावेळेला नाव पण घेणार नाही, याच्या पुढे पण नको, द्वेष मत्सर काही नको. तर त्या परमिशन दिली आहे मला नावाला, ते मला मामा म्हणतो आणि प्रश्न मला विचारला की हा मला पडलेला प्रश्न आहे आणि माझ्या नातलगांना पडलेला प्रश्न आहे, जे प्रमाण मोठं आहे त्यांच्या नातलगांचं आणि त्यांचाही प्रश्न आहे. तर मी उत्तर द्यायला गेलो, त्या व्यक्तीने सांगितलं यूट्यूबवर द्या, मी किती जणांनाही उत्तर देणार. ठीक आहे म्हणलं, आपण यूट्यूबवर त्याचं उत्तर देऊया. त्याचप्रमाणे 10-11 जणांचा तोच प्रश्न आहे. आणखीन एक गंमत म्हणजे लॉकडाऊनच्या अगोदर डॉक्टर आईचा फोन आला होता. डॉक्टर आई म्हणजे जवळजवळ 80च्या जवळपास वय असलं पाहिजे, मला ती आईसारखी आहे. त्या लॉकडाऊन पिरियडमध्ये तिचा फोन आला आणि ती काय म्हणाली, तुम्हाला आमच्या मनातलं हे कळतं कसं? म्हणे आम्ही कॉलेजमध्ये होतो मैत्रिणी आणि आम्ही आईस्क्रीम चोरून खाल्लं आणि त्याप्रमाणे आम्ही झालं आणि ती आता सध्या पुण्याला आहे. मंडळी, मी कोणाच्या मनातलं सांगतो वगैरे हा प्रकार नाही. पहिली गोष्ट म्हणजे लक्षात येतंय, हा जे काय प्रसंग आहेत, जी काय उदाहरणं आहेत, हे प्रत्येकाच्या आयुष्यात कमी जास्त प्रमाणात घडलेलीच असतात. लक्षात येतंय मंडळी, जो तो आपल्या नजरेने बघतोय आणि नजरेने बघणं केव्हाही धोकादायक आहे. त्यासाठी खाली व्हिडिओ पडलेला आहे, नजर नजरिया, नजर म्हणजे दृष्टी, नजरिया म्हणजे दृष्टिकोन, नजर नजरिया.
नजर आना म्हणजे दिसायला लागतं आपल्याला आणि शेवटी नजराना. व्हिडिओ जर पाहिला असेल तर परत पहा, नसेल तर जरूर पहा. आयुष्यात झालं तर भलंच होईल. काय आहे की परत सांगतोय, हे प्रत्येकाच्या आयुष्यात असे प्रसंग आलेले असतात, कमी जास्त असेल. एक जुनी गावठी म्हण आहे, पण फार सुरेख आहे, शिकण्यासारखं भरपूर आहे. भांग, भांग म्हणजे ही नशा देणारी वनस्पती आहे. भांगेच्या शेतात एखादी तुळस उगवावी असं हे प्रमाण आहे. आले लक्षात मंडळी? यशस्वी जीवनाचे रहस्य यूट्यूब ह्या फॅमिलीवर म्हणजे सबस्क्रायबर म्हणा किंवा घरचे आपली माणसं म्हणा, हजाराच्या वर आहे. आणि आकडेवारी सांगण्यापेक्षा पर्सेंटेजवर घेतल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. मी जे काही व्हिडिओ टाकतो किंवा पर्सनली जरी टाकलेले असले तर मी सगळ्यांना टाकत असतो. तर बाबा मी समजा 100 व्हिडिओ टाकले, त्यातल्या तुम्हाला 80-85% होकार मिळाला, राहिले 10-15%. तुम्ही इकडे लक्ष देऊ नका. मी देतोय म्हणून तुम्ही देऊ नका. सुरुवातीलाच सांगितलं की मी कसा जगलोय आणि तुम्ही कसं जगायचं आहे. आलं लक्षात मंडळी? तर 15%कडे तुम्ही जर 10-15%कडे बघत राहिला तर 80-85% मिळालेले सुख गमावून बसाल. हा, शालेय भाषेत 35 मार्कापेक्षा पास झालाय ना, टॉपर आहे ना, डिस्टिंक्शन मिळतंय ना, मग अशा पद्धतीने तुम्ही जगा. आता महत्त्वाचा प्रश्न, काही जणांनी म्हणजे 4-5 जण असतील ज्यांनी फोन केला, इतरांच्याही मनात असेल, त्यांनी मला सांगितलं तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही केलं, आम्ही स्वामीचं खातो, आम्ही स्वामींच्या म्हणण्यानुसार वागतो, कपडे घालतो किंवा स्वामींच्या घरात राहतो, तरी आम्हाला अनुभव आला नाही. मंडळी, अनुभव येणार नाही, मी स्पष्ट आणि चक्क सांगतोय. कारण का, तुम्ही फक्त तोंडाने बोलताय, वरच्या मनाने बोलताय. अंतःकरणापासून बोलून बघा. एकच वाक्य, जर डोळे उघडे ठेवून पॉवर नसेल तर डोळे बंद करा, करून दाखवतो.
मी स्वामींनी दिलेल्या घरात राहतो. मी स्वामीने दिलेल्या अन्नाने माझं पोट भरत. मंडळी, अंगातून सुखद लहरी गेल्याच पाहिजेत. आलं लक्षात? ह्याच्यामुळे मी, माझं, मला अहंकार हा गळून पडतोच पडतो. हा प्रॅक्टिकली माझा नाही, बऱ्याच जणांचा अनुभव आहे, तेव्हा तुम्हाला सांगितलं. एकाने छान आणि खूप गहन विषय मांडला माझ्या पुढे, तो म्हणजे परमेश्वर आपल्यामध्ये असतो, ज्याला आत्मा आपण म्हणतो. देह देवाचे मंदिर, मग का जाता देवळात? जर परमेश्वर आपल्यात आहे तर परमेश्वर आपल्याकडून वाईट कृती का करून घेतो? मंडळी, विषय तसा मोठा आहे, वेळ मिळाला तर कमी जास्त प्रमाणात व्हिडिओ घेऊ किंवा सांगू. आता मी येतोय 15%कडे. मगाशीच सांगितलंय, तुम्ही ह्या भानगडीत पडू नका, का मी स्वतः रिसर्च अँड डेव्हलपमेंट R&D मग ते कुठल्याही फील्डमधली असू द्या, करतो, शिकतो, मी विद्यार्थी आहे पृथ्वीवर. आता 15%पैकी आता जो तो परत म्हणेल की आमच्या हे मनातलं होतं, मागचं हे मनातलं होतं, हे घडलेलं आहे, घडतंय. ह्या 15%पैकी काही जण पूर्वी वैयक्तिक व्हॉट्सअपवर होकार द्यायचे, मी मेसेज टाकायचो, तेही टाकायचे. काही दिवसांनी लक्षात आलं की मी मेसेज टाकल्यानंतर उत्तर येत नाही. ठीक आहे, त्यांची मर्जी तशी असेल. त्यातून काही मंडळी हा व्हिडिओ बघतायत आणि बघितलाच पाहिजे, का ज्ञान आहे शेवटी, ते कशाने प्या. ज्ञान म्हणजे पाणी, कशाने प्या, टोपाने प्या, तांब्याने प्या, ग्लासाने प्या, पण जरूर ज्ञान घेतलं पाहिजे. आलं लक्षात? नंतर काय झालं, त्यातले काही जण हे प्रमाण मोठं आहे. आता खाली हजाराची संख्या दिलेलीच आहे, तर प्रमाण मोठं आहे, नाही असं नाही. काही जण सांगतात आम्हाला अभिप्राय द्यायला आवडत नाही. हो, मला तरी कुठे आवडतं, म्हणून यूट्यूबच्या खालचे कॉमेंट्स बंद केलेले आहेत. पण कशाला आता नादी लागायचं, आपल्याला शिकता येईल तेवढं शिकायचं आहे, बरोबर आहे. काही जण म्हणतात की तुम्ही संत आहात, काही म्हणतायत तुम्ही ज्ञानी आहात, कवी आहात, संपादक आहात, आम्हाला असं जमणार नाही. ऐकून घ्यायचं म्हणजे शिकण्यासारखं भरपूर. दुसरी व्यक्ती म्हणते हा मी फोन करणार होतो पण काय झालं, कामामध्ये मी विसरून गेलो. ठीक आहे मंडळी, एकच सांगतो, तुमच्या आणि तुमच्यासारखं वागणं हे मला आवडतं. आलं लक्षात? बळजबरीचा रामराम नको. मला आवडतं आणि प्रत्येकाने गोडच असावं, पृथ्वी चालणार नाही. इथपर्यंत लक्षात आलंय मंडळी? आणि सर्वसाधारण लोकांनी 85 चूक घालवू नका. आणि परत हाच प्रश्न विचारणार की हा व्हिडिओ माझाच आहे, माझ्यासाठीच बोलला गेलेला आहे, ह्याला काही करू शकत नाही, कारण नजर एवढी खराब आहे. मी सांगितलेलं आहे, तुम्ही नजरेने पाहाल काही दिसणार नाहीये, कारण माझ्या नजरेला सगळं जग पिवळं दिसतंय, म्हणजे जॉन्डिस कावीळ झाली. आणि तुम्ही त्यांना सांगायला गेलं की बाबा असं असं आहे, तुला कावीळ जॉन्डिस झालाय, तरीही मंडळी मान्य करणार नाही. नाही, मला नाही झालंय, मला असंच दिसतं, सोडून द्या. नजरिया, नजर म्हणजे दृष्टी आणि नजरिया म्हणजे दृष्टिकोन. म्हणून खालचा व्हिडिओ पाहणं खूप गरजेचं आहे. मंडळी, या इथेपर्यंत लक्षात आलेलं आहे ना तुमच्या? तर मंडळी, मी जगलो कसा जगलोय, पण तुम्ही तसा जगायचा प्रयत्न करू नका. पुढच्या महिन्यात मार्गशीर्ष महिना असेल, येतोय, अर्थात हा खूप पवित्र महिना आहे, त्याचे प्रभावी तोडगे उपासना लवकरच तुमच्या पुढे येतील. मंडळी, काय मगाशी म्हणालो मी आणि खरं आहे, परमेश्वर आत्मा आपल्यात आहे तर आपल्या हातून वाईट काम का होतं? विषय मोठा आहे. तर आता मार्गशीर्ष येतोय, हा थोडा विषय कधी ना कधी आपण घेणारच आहोत. आलं लक्षात मंडळी? मार्गशीर्ष बोलू. आता आठवलं म्हणून सांगतो. रहस्यमय कावळा आणि पितृपक्ष दैवत प्राप्त होईल. म्हणजे साध्या भाषेत आहे, दुपारचा कावळ्याचा घास खिडकीच्या बाहेर काढा 1-2 वाजता. लोकांनी प्रयोग केले असतील नसतील ते मला काही सांगायचे ते ऐकून घ्या. बरेच जण म्हणा हा आमचा भाग आहे, हा आमचा व्हिडिओ आहे. 2 आठवडाभर घास घाला तुम्ही आणि ज्या दिवशी कावळा येईल त्याची घड्याळ बघा, 5-10 मिनिटाचा फरक मिळेल. 5-10 मिनिटं म्हणजे घड्याळात फरक असू शकतो आणि तो वेळेवर त्याच येणं ह्याला दैवत्व प्राप्त होणं असं म्हणतात. तेव्हा मी कबूल केलं होतं, याचा वेळ मिळेल तसं अर्थ सांगेन. मंडळी, खूप दिवस झाले मला ते चुकल्यासारखं होतं आणि हा माझा अनुभव म्हणा किंवा प्रत्येकाची ही कहाणी आहे असं समजा. 4 ओळी मी मनावर सांगतोय. मन माणसाचं मन हळवं असावं, मन हळवं असावं, मन दुर्बळ नसावं, मन दुर्बळ नसावं. हळव्या मनाची माणसं, हळव्या मनाची माणसं भावना समजतात. हळव्या मनाची माणसं भावना समजतात. तर दुबळ्या मनाची माणसं, दुबळ्या मनाची माणसं आणि ह्या माणसांना भावना नेहमीच छळतात. आलं लक्षात मंडळी? दुबळ्या माणसाच्या मनाला नेहमीच भावना छळतात आणि तिकडे हळव्या मनाला समजतात. तर मंडळी, आजचा व्हिडिओ ह्या इथेच संपवत आहे आणि नेहमीप्रमाणे सांगतोय, अजूनही तेच चाललंय की व्हॉट्सअपवर डायरेक्ट टाकला जातो आणि मला कळवत नाही. हे आत्ताच्या बऱ्याच गोष्टी आहेत अशा. तुम्ही अगोदर मला फोन करा, 11 नंतर माझा फोन ऑन असतो, पण म्यूटवर असतो, व्हायब्रेशनही नसतं. तेवढ्या वेळेत मी माझ्या ध्यानधारणा साधनेमध्ये घालवतो. 2-4 तासांनी वाटलं तर व्हॉट्सअप नाही, मोबाईल बघतो. व्हॉट्सअपवर बघणं फार कमी केलं, फार म्हणजे अगदी लिमिटेड. आलं लक्षात? आणि माझ्यावर बोलून झाल्यानंतर तुमचे काय प्रश्न आहेत, मी काय बघावं, हे सगळं उगाच पत्र्यात टाकून. आत्ताची सध्याची एक गोष्ट आहे, एका स्त्रीने मला फोन केला, शिकलेली होती. तिला विचारायला गेल्यानंतर तिची बडबडच चालू झाली. अरे म्हटलं मी बोलतो तेवढी उत्तर दे, हो ना हो, तरी सरबरीत होती ना, व्हायला पाहिजे तसे प्रसंग होते. शेवटी मी खाली सांगणार फोन खाली ठेवा वगैरे, कारण का शेवटी मलाही वेळ महत्त्वाचाच आहे ना. मग तिने शिस्तीत ऐकून घेतलं. मग काही खानाखुणा तिला ह्या इथून सांगितलं, व्हिडिओ कॉलिंग नाही, त्या तिला 100% पटले. आणि ह्या क्षणाला ती पण सबस्क्रायबर आहे आणि शिकण्यासारख्या बऱ्याच गोष्टी, पत्रिका काढली आणि आता ती ऐकत होती. तिला सरळ इथून सांगितलं, म्हणजे उगाचच प्रथमेश सप्तमेशला गेला, केंद्रयोग झाला, त्याच्या युती याच्याबरोबर झाली, नीच योग आहे, राजभंग, नुसती बडबड नको, बोली भाषेत बोला. तिला एकच सांगितलं, तुमच्या छातीत काळा येतोय, तुमचं पोट खराब आहे, तुमची हाडं दुखत आहे. त्याचप्रमाणे मागच्या फेरीत अभ्यासाच्या अगोदर ज्या खानाखुणा सांगितलं, म्हणजे काय केलं मी, माझी विद्वत्ता दाखवली नाही. डॉक्टर नेहमी एका एक्सरेवर पोट फाडत नाही, 3, 4, 5 एक्सरे घेतो, स्पॉट क्लिअर करतो आणि मग ऑपरेशन करतो. ह्या ज्या काही मी खानाखुणा सांगितल्या म्हणजे त्या पाड्यात तुम्ही येता एवढं नक्की. मग शेवटचा थर्ड अंपायर म्हणून आपल्याकडची चलित कुंडली ही फार महत्त्वाची आहे. केवळ राशीवर जाऊन भागणार नाही, कारण त्या राशीचे कित्येक कित्येक जण असतात. आणि बऱ्याच वेळा होतं की राशीत लिहिलेलं असतं अपघात होणार, म्हणजे म्हणजे जे आज काही अपघात होतील ते त्याच राशीचे होतील का, ह्याने तुम्हाला पटेल. आलं मंडळी लक्षात? म्हणजे ढोबळ मनाने असते, पाहिजे तेवढं आपल्याला ॲक्युरसीवर जाता येत नाही. आणि जेवढा ॲक्युरसीवर जाईल तेवढं खूप बरं पडतं. राजा असतो एक देशाचा, ठीक आहे, म्हणजे एखादा ग्रह तुम्हाला फिरवलं, पण राजा कधी काम करत नाही, प्रधान करतो, म्हणजे नक्षत्र स्वामी करतो. प्रधान पण काम करत नाही, मग उपनक्षत्र स्वामी करतो. एवढा त्यात गहन अर्थ आहे. पण मी शक्यतो बोली भाषेत बोलत असतो. आणि परत तुमच्या सगळ्यांच्या मनाला मनापासून धन्यवाद. नमस्कार मंडळी. श्री स्वामी समर्थ.